सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. माननीय नामदार चंद्रकांत पाटील साहेब, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री, मंत्रालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य. विषय: आत्महत्या व हृदयविकारानं मृत्यू झालेल्या प्राध्यापक कुटुंबियांचं दायित्व स्वीकारणे व एकत्रित एकरकमी वेतनाचे धोरण निर्माण करून राज्यस्तरावर DHE Pune पोर्टलद्वारे केंद्रीय पद्धतीने प्राध्यापक पदभरती करण्यासंदर्भात. महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून निवेदन सादर करण्यात येत आहे की राज्यातील आकृषी विद्यापीठे व संलग्नित अनुदानित समाजकार्य, शिक्षणशास्त्र, शारीरिक शिक्षण, विधी, कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील 100% पूर्णवेळ प्राध्यापक पद भरती 15 वर्षापासून रखडपट्टी अवस्थेत आहे. तासिका तत्वावर बुद्धिजीवी, सेट, नेट, PhD पात्रताधारक मनुष्यबळाच्या आयुष्याची खरडपट्टी झालेली आहे. उच्च विद्याविभूषित झाल्यानंतर प्राध्यापक पदाचं जीवन जगण्यासाठी केलेल्या श्रमाचा मिळणारा तुटपुंजा मोबदला व यातील वेठबिगारी यामुळे वयाची 45 वर्ष झाले तरीही अनेकांचे विवाह झालेले नाहीत. ज्यांचे विवाह झाले त्यांच्या मुली आल्या लग्नाला, पण पगार नाही प्राध्यापक मायबापाला, अशी अवस्था निर्माण झालेली आहे. आर्थिक विवंचनेतून नैराश्य येऊन ताणतणावातून हृदयविकारामुळे व आत्महत्येमुळे बुद्धिजीवी मनुष्यबळाचं उच्च शिक्षणातील अध्यापन क्षेत्रात बळी जात आहेत. यास गेल्या 15 वर्षापासून सत्तास्थानी कार्यरत असलेली काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजपची सरकारे व संबंधित राजकारणी व अधिकारी मंडळी जबाबदार आहेत. ज्या प्राध्यापकांचे बळी गेले त्यांच्या कुटुंबियांचं दायित्व राज्य सरकारनं स्वीकारून संबंधितांच्या कुटुंबियांना भरीव आर्थिक सहकार्य करणे आवश्यक आहे. हृदयविकाराने व आत्महत्येने मृत्यू झालेल्या प्राध्यापकांची नावे पुढीलप्रमाणे: प्राध्यापक बाळासाहेब फुलमाळी, राजर्षी शाहू महाविद्यालय, देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. प्राध्यापक ललित तायडे, अर्थशास्त्र, नाहाटा कॉलेज, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. प्राध्यापक मिलिंद घोडीचोर, इंग्रजी, MB Patel college, तालुका साकोली, जिल्हा भंडारा. प्राध्यापक गुंजाळकर, भौतिकशास्त्र, शहाजीराजे महाविद्यालय, खटाव, जिल्हा सातारा. प्राध्यापक शैलेश वाघमारे, सूक्ष्मजीवशास्त्र, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर. प्राध्यापक शेख अल्ताफ शेख अहमद, नॅशनल कॉलनी, छत्रपती संभाजीनगर. प्राध्यापक गजानन कराळे, अर्जुन नगर, जिल्हा अमरावती. प्राध्यापक डॉक्टर उमेश सौदाने, मुक्काम पोस्ट मारवड, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. प्राध्यापक नितीन विठ्ठल तुपसौंदर, राहणार खोकरमोहा, तालुका शिरूर, जीवनदीप महाविद्यालय, पिंपळनेर, जिल्हा बीड. प्राध्यापक डॉक्टर अनिल भावनराव चव्हाण, राहणार जयनगर, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, जनता शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शारीरिक शिक्षण महाविद्यालय. प्राध्यापक व प्रशासकीय अधिकारी पदभरती संदर्भातील मागण्या पुढीलप्रमाणे. राज्य शासनाचा वर्ग 1 अर्जदाराच्या शासकीय अधिकारी पदांवर सेट, नेट, PhD धारकांना परिवेक्षेविना परीक्षेविना नोकऱ्या द्याव्यात, जेणेकरून सदरील बुद्धिजीवी मनुष्यबळाच्या बौद्धिक व शारीरिक श्रमाचा उपयोग शासनात, प्रशासनात झाल्यामुळे राज्याला प्रगतीच्या दिशेने वाटचाल करता येईल. विना अनुदानित महाविद्यालयांना अनुदान मिळेपर्यंत सदरील महाविद्यालयांतील विद्यार्थ्यांचा प्रवेश रकमेतून जमा झालेल्या एकूण निधीच्या 30% रक्कम संबंधित प्राध्यापकांच्या वेतनावर खर्च करण्याचे धोरण निर्माण करावे किंवा कमीत कमी प्रति महिना 80,000 रुपये एकत्रित एकरकमी वेतन प्राध्यापकांना अदा करण्याचे महाविद्यालयांना बंधनकारक करावे. तासिका तत्वाचं धोरण व त्यासंदर्भातील सर्व GR रद्द करावेत. याऐवजी कार्यकारी प्राध्यापक पदांची निर्मिती करून तसा आदेश उच्च व तंत्रशिक्षण विभागाला व संबंधित सर्व संचालकांना निर्गमित करावा. तासिका तत्वाचं धोरण बंद होईपर्यंत तासिका तत्वावर कार्य करणाऱ्या प्राध्यापकांना BPL card वाटप करावे. अनुदानित महाविद्यालयांतील रिक्त पदांचा आढावा चालू शैक्षणिक वर्षाला अनुसरून ग्राह्य धरावा. राज्यभरात विषयनिहाय रिक्त असलेल्या पूर्णवेळ प्राध्यापक पदांचा तपशील DHE Pune पोर्टलवर एकत्रितपणे प्रदर्शित करावा. पूर्णवेळ प्राध्यापकाच्या एका रिक्त पदावर तीन कार्यकारी प्राध्यापकांना आठवड्याला प्रत्येकी 7 तासिकांचा कार्यभार देऊन नियुक्त करावे. सदरील प्रत्येक प्राध्यापकाला प्रति महिना रुपये 80,000 फिक्स पे सॅलरी एकत्रित एकरकमी वेतन द्यावे. फिक्स पे धोरण लागू होईपर्यंत प्रति घड्याळी तास 3,000 रुपये वेतन द्यावे. प्राध्यापक पदभरतीसाठी महाराष्ट्र राज्य उच्च शिक्षण केंद्रीय प्राध्यापक पदभरती आयोग निर्माण करावा. ज्या सेट, नेट, PhD पात्रताधारकांना सदरील रिक्त पदांवर अध्यापन कार्य करायचे आहे, त्यांची मागणी अर्ज DHE पोर्टलला मागवावेत. संचालक उच्च शिक्षण संकेतस्थळ DHE पोर्टलमधील रिक्रुटमेंट स्विचचा वापर करून राज्यातील अनुदानित महाविद्यालयातील विषयनिहाय रिक्त असलेल्या प्राध्यापक पदावर अध्यापन कार्य करण्यासाठी कार्यकारी प्राध्यापकांना सहसंचालकांद्वारे निवड करून त्यांना सदरील नियुक्ती आदेश संबंधितांना ऑनलाईन द्यावा. निवड प्रक्रियेत महाविद्यालयाचा कुठलाही हस्तक्षेप नसावा. प्रत्येक कार्यकारी प्राध्यापकाला DHE पोर्टलमार्फत सेवार्थ संकेत ओळख क्रमांक द्यावा. सदरील प्राध्यापकाला त्यांच्या इच्छेनुसार दरवर्षी राज्यभरात कोणत्याही जिल्ह्यात व दुसऱ्या तालुक्याच्या कार्यकक्षेत असलेल्या शैक्षणिक क्लस्टरमध्ये स्थलांतरित होऊन अध्यापन करण्याची सुविधा असावी. प्राध्यापक गजानन कराळे, अर्जुन नगर, जिल्हा अमरावती. प्राध्यापक डॉक्टर उमेश सैदाणे, मुक्काम पोस्ट मारवड, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. प्राध्यापक नितीन विठ्ठल तुपसौंदर, राहणार खोकर मोहा, तालुका शिरूर, जीवनदीप महाविद्यालय, पिंपळनेर, जिल्हा बीड. प्राध्यापक डॉक्टर अनिल भावनराव चव्हाण, राहणार जयनगर, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, जनता शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शारीरिक शिक्षण महाविद्यालय. प्राध्यापक व प्रशासकीय अधिकारी पदभरती संदर्भातील मागण्या पुढीलप्रमाणे. राज्य शासनाच्या वर्ग 1 अर्जदाराच्या शासकीय अधिकारी पदांवर सेट, नेट, PhD धारकांना परीक्षेविना नोकऱ्या द्याव्यात, जेणेकरून सदरील बुद्धिजीवी मनुष्यबळाच्या बौद्धिक व शारीरिक श्रमाचा उपयोग प्रशासनात झाल्यामुळे राज्याला प्रगतीच्या दिशेने वाटचाल करता येईल. विना अनुदानित महाविद्यालयांना अनुदान मिळेपर्यंत सदरील महाविद्यालयांतील विद्यार्थ्यांचा प्रवेश रकमेतून जमा झालेल्या एकूण निधीच्या 30% रक्कम संबंधित प्राध्यापकांच्या वेतनावर खर्च करण्याचं धोरण निर्माण करावं किंवा कमीत कमी प्रति महिना 80,000 रुपये एकत्रित एकरकमी वेतन प्राध्यापकांना अदा करण्याचे महाविद्यालयांना बंधनकारक करावे. तासिका तत्वाचं धोरण व त्या संदर्भातील सर्व GR रद्द करावे. त्याऐवजी कार्यकारी प्राध्यापक पदांची निर्मिती करून तसा आदेश उच्च व तंत्र शिक्षण विभागाला संबंधित सर्व संचालकांना निर्गमित करावा. तासिका तत्वाचं धोरण बंद होईपर्यंत तासिका तत्वावर कार्य करणाऱ्या प्राध्यापकांना BPL card वाटप करावे. अनुदानित महाविद्यालयातील रिक्त पदांचा आढावा चालू शैक्षणिक वर्षाला अनुसरून ग्राह्य धरावा. राज्यभरात विषयनिहाय रिक्त असलेल्या पूर्णवेळ प्राध्यापक पदांचा तपशील DHE Pune पोर्टलवर एकत्रितपणे प्रदर्शित करावा. पूर्णवेळ प्राध्यापकांच्या एका रिक्त पदावर 3 कार्यकारी प्राध्यापकांना आठवड्याला प्रत्येकी 7 तासिकांचा कार्यभार देऊन नियुक्त करावे. सदरील प्रत्येक प्राध्यापकाला प्रति महिना रुपये 80,000 फिक्स पे सॅलरी एकत्रित एकरकमी वेतन द्यावे. फिक्स पे धोरण लागू होईपर्यंत प्रति घड्याळी तास 3,000 रुपये वेतन द्यावे. प्राध्यापक पदभरतीसाठी महाराष्ट्र राज्य उच्च शिक्षण केंद्रीय प्राध्यापक पदभरती आयोग निर्माण करावे. ज्या सेट, नेट, PhD पात्रता धारकांना सदरील रिक्त पदांवर अध्यापन कार्य करायचे आहे, त्यांचे मागणी अर्ज DHE पोर्टलला मागवावेत. संचालक उच्च शिक्षण संकेतस्थळमधील स्विचचा वापर करून राज्यातील अनुदानित महाविद्यालयीन विषयनिहाय रिक्त असलेल्या प्राध्यापक पदावर अध्यापन कार्य करण्यासाठी कार्यकारी प्राध्यापकांना सहसंचालकांद्वारा निवड करून त्यांनी सदरील नियुक्ती आदेश संबंधितांना ऑनलाईन द्यावा. निवड प्रक्रियेत महाविद्यालयाचा कुठलाही हस्तक्षेप नसावा. प्रत्येक कार्यकारी प्राध्यापकाला DHE पोर्टलमार्फत सेवार्थ संकेत ओळख क्रमांक दाखवा. सदरील प्राध्यापकाला त्याच्या इच्छेनुसार दरवर्षी राज्यभरात कोणत्याही जिल्ह्यात व दुसऱ्या तालुक्याच्या कार्यकक्षेत असलेल्या शैक्षणिक क्लस्टरमध्ये स्थलांतरित होऊन अध्यापन करण्याची सुविधा असावी. उदाहरणार्थ फ्रीलान्स प्रोफेसर्स. कार्यकारी प्राध्यापकांची निवड करताना कोणतीही परीक्षा किंवा मुलाखत प्रक्रिया वापरू नये. कॉलेज अ. पदवी, पदव्युत्तर पदवी, सुधारणापत्रे, विविध राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा प्रमाणपत्रे, सेट, नेट, PhD पात्रता प्रमाणपत्रांमध्ये गुणवत्ता द्या. ब. तासिका तत्वावर केलेल्या अध्यापनाचा अनुभव मान्य आहे. अ. प्रत्येक मुलाचे गुण आणि देणग्या समान मानले जातात आणि त्यांच्या जन्मतारखेनुसार प्राधान्यक्रमाने घेतले जातात. सेवा ज्येष्ठतेनुसार वेतनवाढ दिली. सरकारी आरोग्य सुविधा, सरकारी वेतन, मातृत्व लाभ मंजूर आहेत. अभिनय प्राध्यापकांचा कार्यकाळ वर्षातील 11 महिन्यांचा असावा. कार्यकारी प्राध्यापक जुनी पेन्शन योजना शासनानं लागू करावी. 5 दिवसांचं शैक्षणिक सत्र मंजूर करावं. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर किंवा विद्यापीठाच्या शैक्षणिक क्षेत्रात पूर्णवेळ प्राध्यापकांचे दुसरे पद सामाजिक शास्त्र विषयांसाठी तर चौथे पद वाणिज्य शाखेसाठी निर्माण करण्यात यावे. सदरील पदाची निर्मिती होईपर्यंत दोन्ही क्लस्टरमधील संबंधित विषयांसाठी अतिरिक्त कामाचा बोजा गोळा करून कार्यकारी प्राध्यापक पदाची नियुक्ती केली जाईल. सेट, नेट, PhD. राज्यातील कोणतीही आस्थापना किंवा संस्था पात्र उमेदवारांच्या शारीरिक आणि बौद्धिक श्रमाचा वापर करून दरमहा 50,000 रुपये किंवा त्यापेक्षा कमी वेतन देऊ शकतील, यासाठी स्वतंत्र कायदा बनवावा अशी विनंती आहे. वरील मागण्या तातडीने पूर्ण कराव्यात, अन्यथा 36 जिल्हा उपोषण सत्याग्रह सुरू करण्यात येईल. लवकरच येईल. स्थळ पावसाळी परिषद, मुंबई. प्रति माननीय एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. आई नाही, देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. रमेश बैस साहेब, राज्यपालांचे सचिव, कुलगुरू, राजभवन, मलबार हिल, मुंबई. चंद्रकांत पाटील साहेब, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई. सचिव, उच्च व तंत्रशिक्षण मंत्रालय, मुंबई. पाटीलद डॉक्टर शिवराज एन. पाटील, प्राध्यापक डॉक्टर भावना ए. गिड देशमुख, के. थेपले, प्राध्यापक डॉक्टर कुंदा एम. थेपले योग्य, प्राध्यापक स्मिता आर. गजभिये डॉक्टर, प्राध्यापक अक्षय डी. गिन्हे आवर, प्राध्यापक डॉक्टर अनंतराव जे. पवार पत्रकार यांच्या सह्या आहेत.